आज खूप घाई झाली होती, कारण आज सकाळी उठली होती आणि आज होती सर्व पितृ अमावस्या. खूप काही पदार्थ बनवायचे होते. आज साधासुद्धा स्वयंपाक नव्हता, तर खूप काही करायचं होतं आणि हाती कोणी नव्हतं. मुलं क्लासला गेले होते आणि मुलं लहान असल्यामुळे ते करणार तरी काय. तरी पण मी बाराच्या आधी थोडा पाच दहा मिनटं मला उशीरच झाला, ताट वाढून घेतलं आणि त्या बाबांना पण पान वाढलं, देवाला नैवेद्य केलं आणि एक तुळशीलासुद्धा ऑलरेडी देऊन चुकली. त्यांनी नमस्कार केला, त्यानंतर मी नमस्कार केला आणि आणि म्हणतात ना, आईवडील सांगून जातात की हे सर्व पितृ अमावस्या करणं जरुरी असते, कारण त्यांचे आशीर्वाद आजच्या दिवशी मिळणं खूप गरजेचे असते. परंतु लहान मुलांना समजत नाही. त्याने आपले कसेबसे फूल वाहिलं आणि नमस्कार केला. आपण जे सांगितलं ते करतात, कारण त्यांनाही माहीत पाहिजे ना की आपण काय करतो. त्यांना संस्कार घडणं आवश्यक असतो. यांनी आपला घास एका द्रोणात घेतला आणि सर्व पदार्थ थोडे थोडे करून त्या द्रोणात घेऊन कावळ्याला दिलं. कावळ्यालाही देणं जरुरी असते, कावळं कावळ्याने खाल्लं म्हणजे आपला जे जेवण आहे ते समर्पित झालं असं समजल्या जाते आणि अग्नीलाही तेवढंच जरुरी असते. त्यानंतर आम्ही अग्नीला दिलं आणि हा अस अशी साजरी केली आम्ही सर्व पितृ अमावस्या. तुम्ही कशी केली मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.